Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेतील गैरकारभार उघडकीस आणून कष्टकरी कामगारांची आर्थिक पिळवणूक थांबवण्याच्या उद्देशाने एका माहिती अधिकार कार्यकर्त्याने दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सहाय्यक निबंधक कार्यालय येथे एकूण 18 विषयांवर माहिती मागितली होती. मात्र संबंधित माहिती गृहनिर्माण संस्थेने मुदतीत उपलब्ध करून न दिल्याने पारदर्शकतेच्या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याला कारणीभूत ठरलेल्या सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या निष्क्रियतेवरही नाराजी व्यक्त केली जात आहे. रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृहनिर्माण संस्थेने माहितीच्या अधिकाराखाली दाखल केलेल्या अर्जांना प्रतिसाद न देता कायद्याच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला आहे. आणि विशेष म्हणजे सहाय्यक निबंधक कार्यालयाने गृहनिर्माण संस्थेच्या या कथित गैरप्रकारांवर कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे प्रशासकीय निष्क्रियतेचा फायदा घेऊन गृहनिर्माण संस्था मनमानी कारभार करत असल्याचा आरोप होत आहे. दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी रे नगर फेडरेशनच्या घटनेची प्रत, एकूण सभासद कामगार असल्याचा पुरावा, राज्य आणि केंद्र शासनाकडून मिळालेल्या निधीचा तपशील, रेनगरमध्ये समाविष्ट असलेल्या प्रत्येक गृहनिर्माण संस्थेचे ताळेबंद, तसेच कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेशी संबंधित आठ विषयांवर माहिती मागवण्यात आली होती. मात्र ही माहिती देण्यास दोन्ही गृहनिर्माण संस्थेचे सचिव आणि सहाय्यक निबंधक कार्यालय असमर्थ ठरले आहे. कर नाही त्याला डर कशाला, या उक्तीप्रमाणे माहिती उपलब्ध करून देण्यास काहीच हरकत नव्हती. मात्र आता माहिती देण्यास घाबरत असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून दाल में कुछ काला है अशी चर्चा सध्या सोलापुरात सुरू आहे. रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार गृहनिर्माण संस्थेने खर्चाच्या नोंदीमध्ये हेराफेरी करून शासकीय यंत्रणेची दिशाभूल केली आहे. याबाबत पारदर्शकता आणण्यासाठी आणि खोट्या ताळेबंदाचा पुरावा मिळवण्यासाठी आरटीआय अंतर्गत अर्ज दाखल करण्यात आला होता. परंतु माहिती अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केल्याने संबंधित कार्यालय आणि गृहनिर्माण संस्था यांच्यामध्ये लागेबांधे असल्याचे सिद्ध होते. त्यामुळे आता माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीने या प्रकरणाकडे लक्ष घातले असून योग्य तो पाठपुरावा करणार आहे. त्याबद्दल आम्ही आपणास अपडेट्स देतच राहू. पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.